दोनच गोष्टी आहेत. खरं तर संदीप असेल, म्हणजे ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतले तो आपल्या गावातलाच आहे. जाधव साहेब असतील, रायकर साहेब असतील, खरं तर दोन तीन वेळा मिटिंग झाल्या, नानांशी बोललो होतो, आमदार साहेबांशी सुद्धा मी स्वतः फोन करून संपर्क साधला होता. या रस्त्याच्या संदर्भात ज्या काही अडचणी आहेत, जे काही बारा मीटरचं यांनी आज बारा मीटर्स टाकले ना संदीप, हा बारा मीटरवर जे काही खुणा करून त्यांनी आता फक्त त्यांची जे रस्ता मंजूर आहे ती तेवढी त्यांनी मार्किंग केली. त्यामुळे घाबरून जायचं पहिली गोष्ट काही कारण नाही लगेचच्या लगेच. हा, मी तुम्हाला एक आश्वासन नक्की देतो, आश्वासित नक्की करतो की बारा मीटर सांगितलंय म्हणजे बारा मीटर होईल. आपल्याला एक कळते, जे बांधकाम आहे, ज्या काही तुमच्या पूर्ण स्ट्रक्चर आहे त्याला धक्का न लावता जास्तीत जास्तीचा रस्ता मोठा कसा होईल, कारण रुंदीकरण होणं गरजेचं आहे, हे तुम्हाला सगळ्यांना मान्य असेल. आपण जुना रस्ता वीशी पासून चौकापर्यंत पाहिला, जो रुंदीकरण केला, लोकांनी स्वतःहून ओटे काढले, तर आज ती बाजारपेठ तिथपर्यंत गेली. नारायणगाव वाढता आहे. तुम्ही आज दोन तीन फुटाकडे बघाल, माझी व्यक्तिगत विनंती आहे तुम्हाला, जे करायचंय आपण सगळे मिळून करणार आहोत, पण माझी व्यक्तिगत विनंती आहे का जिथं जिथं पार्किंगला व्यवसायाला जागा गाडी आहे, म्हणजे जागा आहे, तिथला तिथला व्यवसायाची वृद्धी झालेली आहे, हे तुम्ही सातत्याने पाहिलं असेल, बरोबर ना? म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःच्या पशी बघा की आपण हात फार नाही लांबचा घ्यायचा. आपण एक चार पाच वर्षापूर्वी हा गावातला रस्ता गेला, चौकापर्यंत आपण ओटे काढले, चौकाच्या पुढे आपल्याला काढता आले नाही. हा जमीन आसमानाचा फरक आज त्या बाजारपेठेमध्ये दिसतोय. चौकापर्यंतची अख्खी बाजारपेठ नवीन झाली, परंतु त्याच्या पुढे मात्र जे स्थिरीकरण आले किंवा जे काही वेग मांदावलाय त्याचं कारण ते एक आहे. शेवटी जिथं क्वालिटी आहे तिथं लोक जाणारच आहे. जिथं आता आप्पा आपले तिकडे खाली हनुमान चौकात आहे, लोक तिथे जातात. माझं म्हणणं तुम्हाला व्यक्तिगत विनंती आहे की जी जी बघा, आपल्याला माहिती आहे आपली जागा किती आहे आणि आपण किती रस्त्यावर आलो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. माझी विनंती तुम्हाला एवढीच असणार आहे की एक चांगला रस्ता होण्यासाठी आपण खरं तर प्रयत्न करत आहोत आणि त्या रस्त्याच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी मिळून सामोपचाराने जर चांगले निर्णय घेतले तर निश्चित स्वरूपात एक चांगलं काम आपल्याकडे उभं राहील. वाटतं महाबळेश्वरला आपण सगळेजण गेला असाल, पण जे काही गेले असतील तिथले तुम्ही रस्ते पाहिले, जी बाजारपेठेचा रस्ता आहे तो आपल्या सगळ्या कोबल्स लेवल दिसायला सुंदर. बघा, नारायणगाव आपली जी भूमी आहे, जे निसर्ग सौंदर्याने नटली आपण आज झाडांच्या माध्यमातून असो, की लोक तुमच्याकडे का आली पाहिजे, तर एक चांगलं गाव, एक चांगली बाजारपेठ, एक चांगले रस्ते या संदर्भातलं जे नियोजन आहे ते आपल्या सगळ्यांना मिळून करावं लागेल. आणि त्यासाठी जे काही सूचना असतील, ज्या काही कामाच्या स्वरूपात जे काही घटना असतील त्या मात्र आपण थोडंसं पॉझिटिव्हली घेऊन आपल्याला जे जे शक्य होईल ते आपण करू.
बरोबर ना संदीप भाऊ? आपल्याला काय करता येईल, साहेबांशी बोलून घ्या की आपल्याला ह्या इथं एवढा रस्ता मिळतोय, साधारणपणे इथपर्यंत तुम्हाला काही अडचण नाही, इथून पुढेच अडचणी आहेत, ह्या इथून पुढच्या अडचणी हा आदत्तपर्यंत आहे, नाही पुढे पण आहे ना, आहे ना, नाही गावकोसाची भिंत आणि ह्या बाजूने थोडंसं कॉन्ट्रॅक्ट आहे, थोडं किरकोळ आहे पण आहे. मग ते आपण कसं सॉल्व्ह करूया या संदर्भात जर आपण निर्णय घेतला तर एक चांगलं काम, एक चांगला रस्ता आणि भविष्याच्या दृष्टीने पार्किंगला जागा आपल्या गाळ्यासमोर असेल तरच व्यावसायिक आपल्याकडं व्यवसायासाठी येणार आहेत, हे मात्र मी तुम्हाला हजार वेळा सांगतो. कारण आपण राजमहलचं उदाहरण पाहिलं, इथं राजमहलची आत्ताची इथली आणि जे बायपासला त्यांनी राजमहल टाकले, मी पाहतोय गाड्या लावायला जागा असल्यापासून प्रचंड गर्दी त्या ठिकाणी होती. त्याच्याच बरोबर दुसरं आता आपला हा जो यांचा मॉल आहे जुन्नरकरांचा, फक्त पार्किंग नाही म्हणून त्यांनी चौदा नंबरला नेला. या गोष्टी घडलेल्या आहेत आणि जेवढं पॉझिटिव्हली आपण घेऊ तेवढा एक चांगला रस्ता आणि चांगलं काम होईल. कोणाच्याही म्हणजे कोणावरही जास्तीचं जे काही आता आपल्या मीटिंगमध्ये ठरत त्यानुसार आपण या सगळ्यांना सूचना देऊ, आपला जो ठराव होईल त्या पद्धतीने आपण त्यांना काम करायला सांगू. कोणाला अधिकार काय आहे कोणाला नाही आहे तो विषय नंतरचा आहे. हे गावकरी आमचे आहेत, गाव आपलं आहे आणि गावाच्या सोयीसाठी जो रस्ता होतोय त्या संदर्भातली ही मीटिंग आहे. सर्वसामान्य लोकांच्या भावना जाणून घ्यायच्या, सर्वसामान्य लोकांच्या सूचनांचा आदर करून हा रस्ता व्हावा यासाठी जी ही मीटिंग आहे. अधिकाराच्या क्षेत्रात कोणी कोणच्या जायचं काही काम नाही, आम्हालाही कळतंय कोणी रस्ता मंजूर केला आणि कोणाची पाठी लागणार आहे काय ना ना पाठी तुमचीच लागणार आहे, पण रस्ता मात्र आमच्या गावातून होतोय आणि त्यासाठीचा हा प्रयत्न आहे. हे तुम्हाला निश्चित स्वरूपात मी सांगू इच्छितो की गाव आपलं आहे आणि त्या गावाच्या माध्यमातून चांगला रस्ता करणं ही ग्रामपंचायत त्याच्यामध्ये सातत्याने, कारण उद्या पाईपलाईन फुटली हे करणार आहे का ग्रामपंचायतला जे नाही तुमच्या, उद्या ड्रेनेज लाईनचं काम करायचं ग्रामपंचायतला जे नाही, बाहेरच्या लाईनी जोडायला ग्रामपंचायत जोडणार आहे, कोण आमदार खासदार इथं जोडायला येणार आहे का? मग मीटिंग घेतली तर एवढा कोणाला काही वाईट वाटायचं काही कारण नाही. आम्ही तर तीन वेळा मीटिंगला बोलावलं, या मी स्वतः फोन केलाय, हो नानांनी फोन केलाय. हे वेगळं वागणं वेगळं दाखवणं कशासाठी मलाही काही कळत नाही. व्यावसायिक असू द्या, ज्याचा त्याचा भाग आहे, पण मीटिंगचा विषय हा एवढाच आहे की नारायणगावमध्ये रस्ता चांगला व्हावा यासाठी ग्रामपंचायत आणि आम्ही सगळी गावकरी मंडळी ही बरोबर सातत्याने सगळ्यांबरोबर काम करायला आमची तयारी आहे. कोणाची तयारी नसेल तर त्याला आम्ही काही करू शकत नाही, परंतु या बारीक सारीक गोष्टीला प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ग्रामपंचायतलाच पशी येणं आहे आणि ग्रामपंचायतच त्या सगळ्या याच्यावर मार्ग काढणार आहे. त्याच्यामुळे आपण सगळे मिळून हा रस्ता चांगल्या करण्यासाठी प्रयत्न करू, यासाठीची आजची ही मीटिंग होती.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.